नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका मुरंबा प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेचा TRP देखील चांगला आहे. मालिकेतील रमा आणि अक्षय दोघेही चाहत्यांचे लाडके आहेत. मात्र गेल्या महिन्याभरात मालिकेत एक अनपेक्षित ट्विस्ट आला. रमाचा अपघात होऊन ती दरीत पडल्याचं दाखवण्यात आलं आहे. मात्र तिचा जीव वाचतो. तर दुसरीकडे रमाच्या जागी तिच्यासारखी दिसणारी माही मालिकेत दाखवली जाते. आता या मालिकेत पुन्हा एक ट्विस्ट येणार आहे. या मालिकेत एका अभिनेत्याची एन्ट्री होणार आहे. मुलगी झाली हो फेम सिद्धार्थ खिरीड हा अभिनेता मालिकेत एन्ट्री करणार आहे. त्याचं पात्राचं नाव साईनाथ शलवलकर. साईनाथ हे पात्र अतिशय वेगळं आहे. मूळचा चंद्रपूरचा असणारा साईनाथ पर्यटकांना गाड्या पुरवण्याचे काम करतो. पर्यटकांना ताडोबाच्या जंगलात घेऊन जातो. विदर्भीय भाषा बोलतो. तसाच शांत स्वभावाचा आहे. कोणाच्या अध्यात ना मध्यात नसतो. पण कोणी त्याला चुकीचे वाटले असं बोलले तर अचानक भडकतो. मरणासन्न अवस्थेत जेव्हा साईनाथला रमा दिसते तेव्हा तो देवदूतासारखा धावून येतो आणि तिचा जीव वाचवतो. साईनाथच्या एंट्रीमुळे मालिकेतील रंगत द्विगुणित होणार आहे. सिद्धार्थ या मालिकेबद्दल बोलताना म्हणाला, स्टार प्रवाहबरोबर खूप जुने नाते आहे. मुलगी झाली हो मालिकेनंतर जवळपास 3 वर्षांनंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाह परिवारात सामील होण्याची संधी मिळतेय याचा आनंद आहे. या मालिकेच्या निमित्ताने विदर्भीय भाषा शिकण्याची संधी मिळाली. तो म्हणाला, ही नवीन भाषा आत्मसात करताना माझा कस लागतो आहे. मात्र सेटवर सर्वांच्या मदतीने मी या पात्राला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आहे.